तर चला आज थंडीत मिळणाऱ्या सीझनेबल भाज्यांची अशी मस्त धपाट्यांची रेसिपी घेऊन आले आहे ना. मस्त कुडकुडत्या थंडीत अशा प्रकारे भरपूर भाज्या घालून केलेल्या धपाट्यांपेक्षा अजून पौष्टिक नाश्ता कुठला असेल बरं सांगा. धपाटे अगदी झटपट होतात. हे बिना भाजणीचे आहेत, पण चव अगदी भाजणीच्या पिठाच्या धपाट्यासारखी लागते. यासाठी तयार होणारे हिरवे वाटण तर तुम्ही बघाल तर म्हणसाल चला आजच बनवूया. त्याबरोबर मस्त मटकीची उसळ बनवलेली आहे. धपाटे, दही, उसळ हे कॉम्बिनेशन अगदी जबरदस्त लागते. पण त्या अगोदर जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनच्या बटनला क्लिक करा. तर इथे मी 8 ते 10 माणसांसाठी अशी ताजी हिरवीगार पात घेतली आहे. जवळपास 3 ते 4 गड्डे आहेत. एक मोठा आल्याचा तुकडा घेतला आहे. लसूण 2 गड्डे सोलून घेतले आहेत. भरपूर लसूण घ्यायचा आहे, त्यामुळे धपाटे अगदी खमंग लागतात. हिरव्यागार मिरच्या घेतल्या आहेत जवळपास 10 ते 12. तुम्ही तिखट खातात त्याप्रमाणे कमी जास्त करा. मस्त हिरवीगार देशी कोथिंबीर घेतली आहे वाटी भरून. कोथिंबीर देशी असेल तर नक्की घ्या, वास खूप छान येतो, नसेल तर साधी घ्या. एक वाटी ताजी मेथीची भाजी घेतली आहे. मस्त हिरवेगार वाटाणे अर्धी वाटी घेतली आहे. इथे मी ज्वारीचं पीठ अर्धा किलो घेतलं आहे. तुम्ही यामध्ये मिक्स पीठ घेऊ शकता, जसे की नाचणी, बाजरी. 200 ग्रॅम गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 100 ग्रॅम बेसन पीठ घेतलेलं आहे. हे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक वाटी तीळ वरून लावायला घेतले आहेत. 2 चमचे जिरे, 4 चमचे धने, हळद, चवीनुसार मीठ आणि ओवा. आता पातीला मी इथे स्वच्छ धुवून अगदी बारीक चिरून घेत आहे. तुमच्याकडे पात नसेल तर कांदाही वापरू शकता. तर इथं पात अगदी बारीक छान चिरून झाली आहे. आता मेथीची पण पानं आपण स्वच्छ धुवून अगदी बारीक चिरून घेत आहोत. आता एका दगडी खलबत्त्यामध्ये मिरची, आले, लसूण, कढीपत्त्याची पानं, जिरे, धने आणि कोथिंबीर घालून छान चेचून घेणार आहोत. खरं तर आपण वेळ वाचवण्यासाठी हे मिक्सरला बारीक करू शकतो, पण खरं सांगू का, हे वाटण खलबत्त्यात चेचल्यावर जी चव लागते ना, ती मिक्सरच्या वाटणाला लागत नाही. तुम्ही ट्राय करून बघा, अगदी खमंग होतात धपाटे अशा प्रकारे. आता निम्मे वाटण चेचून झाले की त्यामध्ये वाटाणे घालायचे आहे आणि याला पण आपण छान बारीक करून घेणार आहोत. इथे मी 10 मिनिटं झाले आहे चेचून घेत आहे आणि मस्त हे असं खमंग वाटण तयार झालं आहे बघा. आता एका परातीत ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ, बेसन पीठ मिक्स करून त्यात चिरलेली मेथीची भाजी, चिरलेली पात, 1 चमचा ओवा हातावर छान चोळून घालायचा आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे, पाव चमचा हळद घालायची आणि बारीक केलेलं वाटण घालायचं आणि मिक्स करून घ्यायचे. हे अगदी व्यवस्थित एकमेकात मिक्स करून झाले की थोडं थोडं पाणी घालत याला छान मळून घ्यायचं आहे.
पीठ थोडेसे सैलच ठेवायचं आहे मळताना, कारण जर जास्त घट्ट ठेवले तर आपले थापताना बोटं भरून येतील, थापायला अगदी जड जाईल. असं सैल पीठ ठेवलं तर थापायला अगदी सहज जातात. तर इथे हे पीठ मळून झालेलं आहे. तर याला 2 ते 3 मिनिट आपण झाकून ठेवूया. तर तोपर्यंत आपण मटकीची उसळ तयार करून घेऊया. इथे मी अर्धा पाव किलो मटकी धुवून भिजवून ठेवली होती. इथे मी बिना मोड आलेली मटकी वापरत आहे, तुम्ही मोड आलेली वापरू शकता. अशीही केली तरीही छान लागते. एक कांदा बारीक चिरून घेतला आहे. कढईत तेलात जिरे, मोहरी, हिंग, कढीपत्त्याची फोडणी करून कांदा घालायचा आहे आणि लालसर भाजून घ्यायचा आहे. आता कांदा लाल छान भाजून झाला की त्यामध्ये 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा जिरे पावडर आणि मी इथे हा घरी तयार केलेला गरम मसाला घालत आहे पाव चमचा. आता हा मसाला तेलात छान भाजून झाला की यामध्ये आपण मटकी घालून घेऊया आणि छान तेलात परतून घेऊया. 2 मिनिट छान परतून झाली की त्यामध्ये 1 ग्लास पाणी घालून चवीनुसार मीठ घालून झाकण ठेवून पाणी आटूपर्यंत छान शिजवून घ्यायचं आहे. मटकी तशी लवकर शिजते, जास्त वेळ लागत नाही. तर इथे मटकी शिजली आहे छान. तर यामध्ये आपण 2 चमचे शेंगदाण्याचा कूट आणि कोथिंबीर घालून छान मिक्स करून झाकण ठेवूया. मस्त इथं आपली मटकीची उसळ इथं तयार झालेली आहे. तर आता आपण धपाटे करूया. तर इथे मी एक सुती कॉटनचा कपडा घेतलेला आहे, तो पाण्यात बुडवून ओला करून घ्यायचा आहे. त्यावर अजून थोडंसं पाणी असं थपथपवायचं आहे. एक पिठाचा मीडियम आकाराचा गोळा घ्यायचा, त्याला दोन्ही साईडनं तीळ लावून घ्यायचे आणि कपड्यावर व्यवस्थित पातळ गोलाकार थापून घ्यायचं. धपाटे थापून झाले की तव्याला तेल लावून त्यावर हे धपाटे सोडायचे आणि मंद गॅसवर भाजून घ्यायचे. मस्त दोन्ही साईडनं मंद गॅसवर आपण याला खरपूस भाजून घेतलेला आहे. तर आता याला टोपल्यात काढून घेऊया. हे धपाटे अतिशय चविष्ट लागतात, भरपूर भाज्या घातल्यामुळे भरपूर पौष्टिक आहेत. हे बघा मस्त असे धपाटे तयार झाले आहेत बघा. मस्त गरमागरम धपाटे, मटकीची उसळ, दही, आहा एकच नंबर बेत झाला आहे बघा. खरंच तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला इतके आवडतील ना, तुम्ही सारखेच बनवाल. हे बघा मुलं तर इतके आवडीनं खायला लागलेत ना, म्हणतात आठवड्यातून एकदा तरी हा बेत झालाच पाहिजे बघा आई.